चला सर्व लाडक्या बहिणीला गुड न्यूज आलेली आहे, पटपटवर लाईव्ह जा. चला सर्व लाडक्या बहिणीसाठी गुड न्यूज आहे, सगळ्यांनी पटपट लाईव्ह येऊन जायचंय. चला काय गुड न्यूज आहे तुमच्या हप्त्या संदर्भात गुड न्यूज आहे. अकरावा हप्ता महिला बालकल्याण मंत्र्यांनी आताच माहिती दिली की अकरावा हप्ता कधी जमा होणार, त्या संदर्भात महत्वाची ही लाडक्या बहिणीसाठी अपडेट आहे. ठीक आहे, चला बघूया आपण. चला पटपट लाईव्ह येऊन जा सगळ्यांनी, घेतो मी डिटेलमध्ये सगळी माहिती तुमची. ठीक आहे, चला चला पटपट माझा आवाज येतोय कमेंट सुद्धा करून द्या की आवाज येतोय म्हणून. चला सगळ्या सगळ्या लाडक्या बहिणी पटपट पण लाईव्ह येऊन जा. ठीक आहे, चला बघतोय मी एकदा कमेंट सुद्धा बघतोय, एक सेकंड. हा चला चला दिसतंय, ओके ठीक आहे, चला आहे लाईव्ह आहे. ओके बघा आताचं स्टेटमेंट आहे महिला बालकल्याण मंत्री माननीय अदिती तटकरे, लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये तुमचा जो मे महिन्याचा हप्ता आहे तो जमा होणार. चेक करून घ्यायचे. फक्त एक विनंती आहे त्यांची की ज्यांचं ज्यांचं आधार सीडिंग अजून ऍक्टिव्ह झालं नाहीये त्यांनी त्यांचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह करून घ्यायचं, कारण दहावा हप्ता काही महिलांना त्या कारणामुळे मिळाला नव्हता, त्यांचं इनऍक्टिव्ह झालं होतं, ऍक्टिव्ह करून घ्यायचं पटापट. ज्यांना दहावा हप्ता मिळाला नाही त्यांच्यासाठी आहे बरं का, ज्यांना मिळाला आहे त्यांची करायची गरज नाही, कारण ऑलरेडी त्यांचं खातं ते ऍक्टिव्ह आहे म्हणूनच त्यांना दहावा हप्ता जमा झालेला होता. आता बघा इथं तुम्ही जर पाहिलं असेल, अखेर लाडक्या बहिणीला मोठा दिलासा, वट सावित्री पौर्णिमेपूर्वी खात्यामध्ये लाडकीच्या पंधराशे रुपये जमा होणार. ठीक आहे, हा आणि आत्ताचं स्टेटमेंट आहे महिला व बालकल्याण मंत्री, आत्ता एक साधारणतः एक तास झाला असेल हे त्यांचं बोलताना स्टेटमेंट आहे. आणि हे पैसे लवकरच तुमच्या खात्यात, याचा अर्थ तुम्हाला उद्या सकाळपासून लाडकी बहिणीच्या खात्यामध्ये पैसे आज येणार नाहीये, तर उद्यापासून हे पैसे तुम्हाला सगळ्या लाडक्या बहिणीला मिळतील. चेक करून घ्यायचे पैसे आलेत का, त्यासोबत तुमचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह आहे का, ज्या ज्या महिलांचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह आहे अशाच महिलांना हे पैसे जमा होणार आहे. हा ठीक, आणि कमेंट करा कुणाला. चला घेतो मी सगळ्यांच्या कमेंट. वितरण सकाळपासून गोविंद काळे, उद्या सकाळपासून पैसे वितरण चालू होईल. प्रकाश साहेब तारीख फिक्स सांगा. आता सरकारच तारीख फिक्स सांगत नाहीये, तेच उडवडीच उत्तर देते, परंतु आता महिला बालकल्याण मंत्र्यांनी अधिकृत माहिती दिलेली आहे, त्यामुळे उद्या उद्यापासून ज्या ज्या महिला आहेत त्यांना पैसे मिळतील. रोज रोज, कारण नवीन अपडेट असतात ते, कारण ते सांगतात या दिवशी पैसे त्या दिवशी. आता त्यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलंय लाडक्या महिला आम्ही लवकर पैसे जमा करू, तर तुम्हाला उद्यापासून पैसे जमा होतील. मे महिन्याचा जो हप्ता येतो हा, बहुतेक काही महिलांचं म्हणणं आहे की आता तुम्ही पूर्ण मे महिना गेलाय, जून महिना तीन तारीख आहे आज, तर मग तुम्ही आम्हाला एक अजून आठ दिवस उशिरा द्या, पण मे महिन्याची आणि जून महिन्याची दोन्ही पैसे एकत्र करून तीन हजार रुपये द्या. नाहीतर परत तुम्ही काय करणार, आम्हाला त्या जून महिन्याचे पैसे द्यायला परत जुलै महिन्यामध्ये देतात. तसं न करता मेचे आणि जूनचे दोन्हीचे पैसे अजून तुम्ही आठ दिवस एक्स्ट्रा घ्या आणि आम्हाला हे दोन्ही महिन्याचे एकत्र पैसे द्या. असं कोणाला वाटतंय त्यांनी सुद्धा कमेंट करा की आम्हाला सुद्धा एक उशिरा राहू द्या आठ दिवस अजून, परंतु दोन्ही महिन्याचे एकदा पैसे द्या. आणि तुम्ही सुद्धा एकशे एक्क्याऐंशीला सांगितलं होतं कॉल करा, सगळ्यांनी कॉल तिथं करून घ्या एकदा. चला, ज्ञानेश ज्ञानेश्वर आहेत, ओके, thank you दादा, चला welcome welcome. हे आत्ताचीच माहिती तुम्ही सुद्धा बघून घ्या, याबाबत सुद्धा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. हा, दोन्ही हप्ते देणं गरजेचं आहे, कारण तुम्ही प्रत्येक महिन्याला तसंच करता. तसं न करता महिलांना दोन्ही महिन्याचे जे हप्ते तुम्ही एकत्र द्या, जेणेकरून महिलांना हा जून महिना आहे, शैक्षणिक कामं असतात जे काही, तर ते त्यांना करता येतील. त्याच्यामुळे तुम्ही दोन्ही जे हप्ते ते लवकरात लवकर देणं खूप गरजेचं आहे. लाडक्या बहिणीनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे हा व्हिडिओ ज्या कुठल्या लाडक्या बहिणी असतील ताईंनो सगळ्यांना शेअर करा आणि उद्यापासून पैसे येतील. अजून काही तुमचा टेक्निकल इश्यू काही महिलांचा झाला असेल, काही कारणामुळं पैसे आले नसतील, फॉर्म अजून हे झाला आहे किंवा कुठला एस एम एस आला असेल, तर तुम्ही एकशे एक्क्याऐंशी हा जो नंबर आहे बघा, इथे लिहितो मी वन एट वन एकशे एक्क्याऐंशी या नंबरला एकदा कॉल करा. सगळ्या ताईंनी नाही, ज्यांना टेक्निकल इश्यू आहे, काही प्रॉब्लेम आहे अशाच महिलांसाठी. बाकीच्यांना तर खुश खबर आहे, पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. परंतु पडताळणी प्रक्रिया सुरू आहे, असं समजू नका की अजून पडताळणी जी प्रक्रिया आहे ही सरकारने बंद केली का नाही, तर पडताळणी प्रक्रिया चालू आहे. खूप साऱ्या बहिणी आहेत ज्या सरकारी नोकरीला आहेत, उत्पन्न त्यांचं चांगलं आहे, इन्कम टॅक्स भरतायत, चांगल्या प्रकारचे त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, त्यांच्या नावचे आहे, स्वतःच्या नवऱ्याच्या नावचे आहे, तर त्या लाडक्या बहिणीचा लाभ घेत आहेत. आणि ज्या गरजू महिला आहेत, ज्यांना खरंच गरज आहे या पैशाची, तर त्या महिला बा लांबच राहिल्या, ह्याच महिलांनी त्याचा लाभ घेतलाय. त्याच्यामुळे या महिलांना सुद्धा हे पैसे मिळत आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा चेक करायचंय, पैसे तुमच्या खात्यामध्ये उद्यापासून येतील. आज कुठल्याही महिलांना पैसे आलेले नाहीये, ठीक आहे, आले असतील कोणाला तर चांगली गोष्ट आहे, परंतु जे काही गॅसचे पैसे आहेत अन्नपूर्णा योजना, त्याचं काही फिक्स डेट आतापर्यंत कुठलीच फिक्स डेट नाही अन्नपूर्णा योजनेसाठी. त्या अन्नपूर्णा योजनेला पैसे तुमचे दोन महिने नाही, तीन महिने, चार महिने कधीही तुमच्या खात्यात पडतात. मग जे पैसे आल्यानंतर कुठली तरी महिला असते, ती महिला आपल्याला त्या संदर्भामध्ये स्क्रीनशॉट पाठवते किंवा माहिती देते, त्यावेळेस माहिती होते की अन्नपूर्णाचे पैसे जमा झालेले आहेत. नवीन फॉर्म भरायची गरज अन्नपूर्णाला कुठल्याच महिलांना आवश्यकता नाही आहे. ठीक आहे, तुम्हाला पैसे येतील, येत राहतील. अन्नपूर्णाच्या ज्या महिला आहेत त्या सगळ्या महिलांना पैसे जमा होणार आहेत. ठीक आहे, पुढचं बघा. आता हे विविध पैसे वर्ग केलेले आहेत, विविध खात्यात असतील ते त्यांच्या मे महिन्याच्या जो पंधराशे रुपयाचं वितरित जे होणार आहे तोचा निधी निधी मंजूर झाला आहे, शासनाचा निर्णय सुद्धा आला आहे आणि उद्यापासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होतील. म्हणजे उद्या म्हणजे चार मे ला सकाळी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे जे काही पैसे राहिले असतील तरी सगळे पैसे जमा होतील. मग आता पंधराशे रुपये देणार की तीन हजार देणार? तर सध्याच्याला तर पंधराशे रुपयाचीच माहिती अपडेट आलेली आहे. त्यांनी सुद्धा तीच माहिती दिली की मे महिन्याचा हप्ता देऊ. ते जर म्हटले असते मे आणि जून महिन्याचा आम्ही एकत्रित हप्ता देऊ तर ठीक आहे, पण सध्याच्याला तुम्हाला जो हप्ता मिळतोय तो मे महिन्याचाच मिळणार आहे आणि तो सुद्धा चार तारखेला, म्हणजे उद्यापासून तुमच्या खात्यात या पैशाचं वितरण होणार आहे. ठीक आहे, आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, सगळ्यांनी एकदा चेक करून घ्या. ठीक आहे, चल ठीक आहे, ठीक चलो. हा टेलिग्राम आहे, जॉईन करा सगळ्यांनी. बघा आता हे जो आहे तर तुम्हाला एक काही दिवसा अगोदर मिळणार होता, येईल येईल उद्यापासून पैसे मिळतील बघा सगळ्यांना. आज जे खात्यात जमा होणार होते असं खूप दिवसापूर्वी सांगितलं, या दिवशी येणार, उद्या येणार, परवा येणार, आज येणार, आज सकाळी येणार, उद्या येणार, परंतु उद्याच्याला तुम्हाला नक्की पैसे जमा होणार. हा तुमचा जो अकरावा हप्ता आहे तो सगळ्या महिलांना येणार आहे. तुमच्या तुम्हालाच नाही तर सगळ्या महिला येणार, I know तुमच्यासोबत सगळ्या महिला आहेत त्या सगळ्याला येईल. ठीक आहे, <clears throat> good news आहे. हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत नक्की शेअर करून द्या ज्या खूप दिवसापासून वेट करताय, वाट बघताय कधीपर्यंत खात्यात पैसे जमा होतील. महिला बालकल्याण मंत्र्यांनी त्याची माहिती दिली, ट्विटरच्या माध्यमातून सुद्धा ते आता माहिती देतील आणि सगळ्या महिलांना हे पैसे ते वाटप होतील लवकरच. हा सगळ्यांना आलेत का? तर हो, सगळ्यांना पैसे येणार आहेत. आज नाही आले पैसे, उद्यापासून येतील सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये. एक पंधराशे रुपयापर्यंत महिलांना येतील आणि त्यांना जर वाटलं तर मग तीन हजार रुपये येतील तुम्हाला एक दोन्ही महिन्याचे. दोन्ही महिन्या म्हणजे मे महिना आणि त्यासोबत जूनचा महिना. हो, प्रकाश शितोळे आहेत, एक चार तारखेला नक्की येतील. उद्या परवा दोन दिवसामध्ये सगळ्या महिलांना पैसे ते वाटप होईल सगळ्या सगळ्या.
आता बघा, तुम्हाला वाटत असेल की रोज नवीन नवीन माहिती, पण नवीन माहिती देतात ते, ते अपडेट राहते महिलांपर्यंत. कारण पैसे कधीपर्यंत, सरकारने जी तारीख काढली दहा तारखेच्या आतमध्ये, त्याचा काही उपयोग झाला नाहीये. पूर्ण मे महिना संपलाय, जून महिना आलाय. तर आता सरकारने एक नवीन तारीख ठरवावं की या तारखेलाच आम्ही रेग्युलर त्या ठिकाणी महिलांच्या खात्यात पैसे जमवतो. आणि तुम्ही बघा, एक तासाच्या अगोदर सगळ्या न्यूज चॅनल जा, स्वतः राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी सुद्धा सांगितली की पैसे जे येणार आहेत, आणि पैसे कोण सांगतं आपल्याला, एक तर ट्विटरच्या माध्यमातून माहिती असते किंवा राज्याचे मुख्यमंत्री असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री असतील दोन्ही, तेव्हा स्वतः राज्याच्या जे कुठले आहेत महिला बालकल्याण मंत्री आपल्या अदिती तटकरे त्या सांगतात. चला ओके, thank you. उद्या येऊन जातील ताई सगळे. कोण आहे? दीपिका गवळे आहेत. ओके, welcome Deepika ताई. चल सर उद्या येईल ताई, प्रणिता ताई उद्या तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील, सगळ्यांना येतील. ठीक आहे, चला चला चला, welcome welcome सगळ्याचं. आणि लाईक करून द्या सगळ्यांनी, पटपट लाईक करून द्या आणि हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत शेअर करून द्या सगळ्यांनी. ज्या कुठल्या महिला असतील ज्यांचं ग्रॅ बारावी झालं असेल, ग्रॅज्युएशन झालं असेल, तर ताईंनो तुमच्यासाठी नवीन भरती येत आहे. खूप मोठ्या प्रमाणात सरकारची भरती आहे. पंच्याहत्तर हजार जागा सरकारनं काढायच्या सप्टेंबरपर्यंत. त्यामुळे आपल्या चॅनलला फॉलो करा, सगळ्या माहिती.